मित्रांनो बघू शकताय भरपूर असं पाईप जोडायला आहे ना लय वेळ लागला. मोटर चालू झाली आपली, पण ह्या इथून हे बघा पाईप जोडलेत मी. तर ते हे गोल दिसतोय का इथं समोरचा, दाखवतो मी तुम्हाला, तिथपर्यंत पाईप जोडले. इतका वेळ लागला आणि पाण्याला प्रेशर असल्यामुळं पाईप लवकर जोडत नव्हते. शेजारच्या वावरातून काही पाईप आपल्याला आणावं लागलेले. हे बघा इथून आता इथं पाणी आणले, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं पाणी आणलंय, कोणत्या फडकीला चालू आहे त्याला देऊ. लाईट येत नव्हती, आली बरं झालं, आज पाणी देऊन होईन आपलं. आता चपलीचं काही काम नाही, पाणी धरताना चप्पल काढून पाणी देऊन घेऊ आपण. आणि पुढचं दिलेलं आहे त्या दिवशी पप्पांनी रात्री, इकडच्या 3-4 फडक्या राहिल्यात ते द्यायच्यात आपल्याला. शांत वातावरण असते एकदम शेतात, एकदम शांत, मस्त वातावरण आहे मित्रांनो, एक नंबर. असं ऊन पण नाही, मधून मधून पडतंय थोडं ऊन, पण काय अडचण, भारी वाटतंय एक नंबर, एक नंबर भारी वाटतंय असं. त्या फडकील पाणी चालू आहे. थांबा, मला एक फोन आलाय, ब्लॉग कंटिन्यू करतो मी परत. मित्रांनो जास्त रान वाळलेलं असल्यामुळं जास्त वेळ लागू राहिला पाणी द्यायला. तर हे बघा आत्ता मी एक 12ला चालू केलं होतं, आता 12:30 झालेत, तरी पण ह्याच फडकीला पाणी चालू आहे अजून पण. 30 ते 35 मिनटं ह्या फडकीला लागू राहिला आहे वेळ. लाईट नसल्यामुळं पाणी देता नाही आलं आणि मग रान वाळतं जास्त, तर मग पाणी जास्त द्यावं लागते जास्त वेळ. तुमच्यापैकी किती जणांनी शेतामध्ये गहू वगैरे पेरलेला आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. तुमच्या शेतात काय पीक आहे काय नाही कमेंट करा. मित्रांनो आता फडकीला मी 12 देतो. इतका वेळ लागला आहे, 45 मिनटं लागलेत एका फडकीला भिजायला, भरपूर वेळ लागू राहिला. 12 देऊन घेतो. ब्लॉग कंटिन्यू ठेवा तुम्ही.
वरती चक्कर मारून येतो आजीकडे आणि त्यांच्याकडं बघतो, आणि वरती पाणी निघते का काय ते पण बघून येतो. वरती निघत असन तर ज्वारीच्या ह्याच्यात सोडून येतो. ताजा असा मुळा उपटितो जेवण्यासाठी. आणि हा ही मेथी थोडी घेतलेली आपण, हे बघा इथं. मस्त असं जेवण करू, पाणी धरायला जाऊ परत. मित्रांनो, जेवण वगैरे केलं आहे, पाणी सोडून दिलेलं आहे आपल्या इथं. बस सावलीत झाड आहे. 45 ते 50 मिनटं लागतात फडकीला. मग उन्हात उभा राहण्यापेक्षा जावडी जेवण वगैरे मस्त झालं आहे. आणि लाईट मध्ये मध्ये भरपूर जाऊ राहिली, त्याच्यामुळं काय विषय नाही, होऊन जाईन पाणी आज द्यायचं तरी पण. बघू, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. झाडाच्या सावलीला मस्त वाटते, बसलो जरा. हे लांबून पाणी नेल्यामुळं वेळ लागतोय पाणी हे करायला जायला तिकडं. इकडं झालंय पाणी देऊन आपल्या खालचं जायचं. आता इथं ज्वारीला देतोय, हे बघा इथं घेतलंय, आता ज्वारीला देऊन घेऊ. आता काय एक तासच राहिली लाईट, जेवढं येईन तेवढं देऊन घेऊ. तिकडं भरपूर आपल्याला दिवसच गेला अख्खा. आता 4 वाजले तर 4, 4:30, हां 5ला लाईट जात असते. जेवढं होईन तेवढं घेऊ देऊन. हे बघा इथं मित्रांनो, हरणांचा कळप आला हे बघा. याला गेले राव शिट.
तर मित्रांनो, हरणाचा कळप आला होता, पण मोबाईल घेऊस तोवर व्हिडिओ काढायला तो गेला, नाही दाखवता आला मला. आपले सगळे कामं झाले इथं. लसूण पण खुरपून झाला आहे, ज्वारीला पण पाणी देऊन झालं आहे, गव्हाला पण दिले. तर आता जायचं आहे घरी, म्हणजे नगरला जाणार आहे लगेच आपण. तर ब्लॉग कसा वाटला कसा नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा ब्लॉग एवढा बघायला तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.